नमस्कार सगळ्यांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे तुम्हाला माझ्या शेतातील बोरीची झाडं आणि त्यांना किती बोर आले तेच पाहूयात आपण. चला मग, हे पहा, हे आहेत बांधावर आहेत दोन तीन तीन बोरीची झाडं आहेत. इकडले बोरीचं झाड आहे, त्याला असे मोठे मोठे बोर आहेत, पाहू शकता तुम्ही. म्हणजे गावरानच आहेत पण जरा मोठे आहेत. आणि इकडं दुसरं आहे, त्याला कसे आहेत ते पाहूयात. हे पहा, एकदम पपरण झाले, हात अंथरूणच झाले म्हणायचं बोराचं. हे पहा, छोटे छोटे आहेत इकडले. सीझनमध्ये एक वेळेस तरी असं बोरं खाल्लेच पाहिजे. लहानपणीची आठवण, बोरं म्हणलं की लहानपणीची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आंबट गोड बोरं आणि भरलेले आहे फुल.